Paratwada police स्टेशनच्या वतीने शहरवासियांना आवाहन करण्यात आले आहे की जेव्हा पण आपण बाहेरगावी जात असाल तर आपल्या शेजाऱ्यांना याबाबत कळवावे. 2 फेब्रुवारी रोजी लखनसिंग भारतसिंग चव्हाण, राहणार राष्ट्रसंत कॉलनी, paratwada यांनी paratwada police station येऊन रिपोर्ट दिला की ते कुटुंबासह बाहेरगावी गेले असता त्यांच्या राहत्या घराचे कुलूपकुंड तोडून अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून लोखंडी कपाटातील 10,000 रुपये कॅश चोरून नेले आहे. फिर्यादीच्या रिपोर्टवरून अपराध क्रमांक 84/2024, कलम 454, 457, 380 भारतीय दंड विधानप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. paratwada police स्टेशनचे डीबी पथक या गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपी दिनू सुखदेव वरकडे, राहणार पाटाखेडा, तालुका भैसदेही, जिल्हा बैतूल, मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम शिरसगाव कसबा यास ताब्यात घेण्यात आले. सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरे देणारा आरोपी पोलिसी खाक्या दाखवताच पोपटासारखा बोलू लागला. वरील गुन्हा आपणच केला असल्याचे कबूल आरोपीने केले आहे. चोरी गेलेल्या 10,000 रुपयांपैकी 5,340 रुपये, 2 इयरबड्स, 2 पॉवर बँक, एक ब्लूटूथ स्पीकर असा एकूण 5,480 रुपये, 3 मोबाईल, एक राउटर, एकूण किंमत 17,600 रुपये असा एकूण 23,240 रुपयांचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. वरील कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक विक्रम साळी, उपविभागीय पोलीस अधिकारी अतुल नवगिरे यांच्या आदेशानुसार ठाणेदार सिरस्कर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल वाणी, पोलीस हवालदार सचिन होले, पोलीस हवालदार उमेश सावरकर, नायब police constable Manish Katolkar, police constable Vivek Thakare, police constable Ghanshyam Kirole आदींच्या पथकाने वरील गुन्हा उघडकीस आणला.